श्री संत तुकाराम बीजाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्यावर विराजमान केंद्रीय बाबी कुटुंब समाजाचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय के.टी. साहेब, उपस्थित संपादक Samaj Bharti मुंबई माननीय देवरावजी मते, आदरणीय हरिभाऊ मुरगुरेजी, डॉक्टर आनंदराव भोयरजी, नागपूरहून माझ्यासोबत आलेले आशिष ढेंगेजी, प्रवीण सेलकर, प्रभाकर सेलकर, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती ब्रह्मपुरी, रामभाऊ विदर्भारेजी आणि परत माझ्यासोबत आलेले भारतीय जनता पार्टी दक्षिण नागपूरचे महामंत्री रितेश पांडेजी. खऱ्या अर्थानं तुकाराम बीज हा कार्यक्रम, या कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे प्रभात फेरी पहिल्यांदा जरी झाली असली तरी या भागात सातत्यानं काही वर्षापासून हा कार्यक्रम इथे होत असतो. मला असं वाटतं की तुकाराम महाराजांनी, श्री संत तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमनाच्या ज्या निमित्तानं हा कार्यक्रम सातत्यानं ज्या ज्या भागात कुणबी आहे, म्हणजे ते कोकणापासून तर गडचिरोली जिल्ह्यापर्यंत त्या भागात तो कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत असतो. सुरुवात का होईना पण यावर्षी आपल्या माध्यमातून आपल्या आरमोरी गावात झाली, आरमोरी शहरात झाली, त्याबद्दल या भागातील सर्व मातृशक्ती वडीलधारी मंडळी आणि तरुणांचे मी हार्दिक आभार मानतो, त्यांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांना माहीत आहे का भारत आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि त्या कृषीप्रधान देशात काम करत असताना आपण कृषक म्हणून काम करतो आणि कृषक म्हणून काम करत असताना आताच प्रस्ताविकात सांगितलं की त्या काळात ब्राह्मणवाद्यांनी ते केलं, ते केलं, ते केलं, आता हे सांगण्याच्या गोष्टी झाल्या. मला असं वाटतं आपण काय करू शकतो. आज सर्व जग भारताकडे मोठ्या अपेक्षेने आशेने पाहत आहे. आपलं शिक्षण नव्हतं, आपण शिक्षित नव्हतो आणि त्याच्यामुळं अनेक वर्ष आपल्यावर सातत्यानं अन्याय अत्याचार झाला. ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, म्हणजे पी तो दूध राहील. तर आता आपल्याला ते काळाची गरज आहे. आपले मुलं कसे शिकतील, काय कसे MPSC होतील, UPSC होतील, IAS होतील, IAS होतील, IPS होतील, चांगले मोठे अधिकारी होतील, याची काळजी घेणं, त्यांना संस्कार त्यांच्यावर लादणं ही आज काळाची गरज आहे. मला असं वाटते प्रस्ताविकात साहेबांनी सांगितलं की आपल्या इथं समाजभवन नाही, समाजभवन बनवण्याकरता आपण काय केलं पाहिजे. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला जी जी मदत लागेल त्या मदतीत आम्ही तत्पर आहे. परंतु आपला समाज या भागात कसा आता माझा मित्र आहे, खैरे तुम्ही समाजाचा आहे, गडचिरोली जिल्ह्याचा आहे, साधा शेतकऱ्याचा मुलगा होता, खैरे कोळी समाजाचा मुलगा होता, पण तो आज म्हणजे त्याने एवढा नावलौकिक मिळवलेला आहे. ICU बनवण्यात त्याचा मास्टर आहे. म्हणजे तो त्याकरता जर्मनीत गेला, युरोपात गेला, ICU एवढे चांगले ICU बनवतो तर विदेशात जाऊन तो काम करतो. त्यामुळे आपल्या मुलाकडे विशेष लक्ष देऊन त्यांना संस्कारित करून ते चांगले कसे होतील. आता शेती आपल्या 5-5 एकराच्या 2-2 एकराच्या आल्या, 2 एकरात किती तो धान काढेल हे तुम्हाला माहित आहे, पण त्याचाच होत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आपला मुलगा कसा शिकेल, कसा मोठा होईल, कसा चांगला होईल या दृष्टीने प्रयत्न करणं आवश्यक आहे. आता आपल्याला आपल्या जाती पाती ह्या फक्त घरापर्यंत ठेवा, रोटी बेटी व्यवहारापर्यंत ठेवायचा. आपण हिंदू म्हणून जन्माला आलो, हिंदुत्वासाठी आज आपण पाहिला ज्या पद्धतीने या देशाचं वातावरण आहे, तर ते वातावरण तुम्हाला जर बदलायचं असेल, तुम्हाला परत असं ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, जिजाऊंनी त्यांना या पद्धतीनं घडवलं आणि ते त्यांनी ज्या पद्धतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, आज मुठभर मावळे हाताशी धरून एवढा मोठा बलाढ्य मुघलांशी ते लढले, त्यांना सर्वांचे पळव करून सोडले. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपण ऐकतोय. मला असं वाटतं की आपले संस्कार आपण आपल्या मुलांवर ज्या पद्धतीनं ठेवले पाहिजे, दिले पाहिजे, त्या पद्धतीनं दिले तर निश्चितच येणारा काळ आपल्या मुळात या पद्धतीचं देशात वातावरण आहे, आपलं नेतृत्व सक्षम आहे. मला असं वाटतं त्या माध्यमातून आपण आपला देश, आपला महाराष्ट्र, आपला गडचिरोली जिल्हा कसा सुजलाम सुफलाम होईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे. सुजलाम सुफलाम फक्त काही शेतावाड्यानं होणार नाही, तेवढे शिक्षित पोरं झाले पाहिजे या भागातले. आज आपल्या जिल्ह्यात माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं का आपला हा जिल्हा आहे, या जिल्ह्यात ज्या पद्धतीचं मिनरल आहे आणि हा जिल्हा येणाऱ्या काळात महाराष्ट्रातला सर्वात चांगला जिल्हा गडचिरोली जिल्हा राहील. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात आपलं मुलं कसे शिकतील, कसे मोठे होतील याची काळजी आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की अर्धा तास उशिरा आलो, तुमची रॅली चालू होती, परंतु नागपूरला दुसरा कार्यक्रम असल्यामुळं पुनश्च मी जेव्हा जेव्हा बोलवा तेव्हा तेव्हा मी येईल, परंतु समाजाकरता जे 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 करणं आहे ते करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न फक्त गडचिरोली असो नाही तर मुंबई असो सातत्याने सदैव करत राहील. एवढं अभिवचन आपल्या सगळ्यांना देतो. त्यामुळे आपली रजा घेतो. त्याच धन्यवाद. जय हिंद, जय भारत.